बातमी मुंबई नाशिक महामार्गासंदर्भात. मुंबई नाशिक महामार्गाच्या दुरुस्तीची मुदत संपलेली आहे. या महामार्गावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले होते. हे खड्डे अद्यापही बुजवले गेले नाहीत, त्यामुळे आता कारवाई होणार का याकडे साऱ्यांचं लक्ष लागलंय. दहा दिवसांची मुदत दिलेली होती, ही मुदत संपली आहे. अजित पवारांच्या आदेशानंतर सुद्धा महामार्गावर खड्डे जैसे थेच आहेत. दरम्यान दहा दिवसांपूर्वी अजित पवार यांनी काय सूचना दिल्या होत्या पाहूयात.
मध्ये सुधारणा करायची. दहा दिवसात जर का बदल झाला नाही तर त्यामध्ये पी डब्ल्यू रस्ते विकास महामंडळ, जे कोणी पोलीस त्याला जबाबदार असतील ते, यांच्यातल्यांना काहींना सस्पेंड करायचा असा निर्णय झाला. ड्रोन एक ठेवायचं ठरलंय. ड्रोननी सतत कुठल्या भागामध्ये ट्रॅफिक थांबतंय, कशामुळे थांबतंय ते देखरेख ड्रोन सतत करेल. आणि तिन्ही शिफ्टला पोलीस आणि पोलिसांची टीम तिथं हजर असलीच पाहिजे. त्याची रात्र असू नाहीतर कुठल्याही वेळ असो, दिवस असो, अशा या सगळ्या गोष्टीच्या बद्दल फार गंभीरतेनं काल चर्चा झाली.